मंगळवेढा तालुक्यातील 24 गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आगामी अधिवेशनात आवाज उठवणार असल्याची ग्वाही आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली.
मंगळवेढा तालुक्यातील 24 गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची पाणी प्रश्नी बैठक मंगळवेढा तालुका काँग्रेस कार्यालयात आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर बोलताना आमदार शिंदे म्हणाल्या की, सत्ता मी लहानपणापासून उपभोगली आहे. सत्तेसाठी व टक्केवारीसाठी राजकारण मला करायचं नाही. सत्तेपेक्षा लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आणि आव्हान वाटतात म्हणून त्यासाठी मी प्रयत्नशील असते. मंगळवेढा तालुक्याच्या या 24 गावातील पाण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मी मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर आवाज उठवणार आहे, असंही त्या म्हणाल्या. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंके, प्रशांत साळे, मनोज एलगुलवार, सरपंच बिरुदेव घोगरे, लक्ष्मण गायकवाड, दत्तात्रय निवृत्ती खांडेकर, विष्णुपंत शिंदे, बापू अवघडे, मुबारक शेख आदींसह काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार मनोज माळी यांनी मानले.